ठाण्यातील घोडबंदरच्या गायमुख रस्त्याची दुरावस्था कायम असल्याने दुरुस्ती मोहीम हाती घेण्यात आली आहे. या कामासाठी शुक्रवारी 12 ते 14 डिसेंबर या ठिकाणी डागडुजी केली जाणार आहे. त्यामुळे होणाऱ्या वाहतूक बदलाच्या पार्श्वभूमीवरती वीकेंड बार पुन्हा एकदा कोंडीवार ठरण्याची शक्यता आहे. 12 डिसेंबर रोजी रात्री 12 वाजता कासारवडवली वाहतूक उपविभाग हद्दीमध्ये गायमुख बेरा केंद्र, काजूपाडा ते फाउंटन हॉटेल दरम्यान डीबीएम मास्टिक पद्धतीनं काम केलं जाणार आहे. त्यामुळे रविवारी 14 डिसेंबर ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना ट्राक्याची मागणी वळवण्याबाबत ठाणे वाहतूक शाखेने अधिसूचना जारी केली आहे. मुंबई जंक्शनकडून ठाण्याकडून घोडबंदर रोडच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांना वाय जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन येथे प्रवेश बंद करण्यात आला आहे. ही वाहनं वाय जंक्शन येथून सरळ नाशिक रोडने खारेगाव टोलनाका, मानकोली, अंजूर फाटा तसेच कापूरबावडी उजवीकडे वळण घेऊन कशेळी, अंजूर फाटा या पर्यायी मार्गाने जाण्याचे आदेश वाहतूक शाखेने अधिसूचनेद्वारे दिले आहेत. दरम्यान ठाणे शहरात अवजड वाहनांमुळे मोठी वाहतूक कोंडी होते. या वाहतूक कोंडीमुळे घोडबंदर भागातील रहिवाशांकडून अनेकदा संताप व्यक्त करण्यात येतोय. याच विरोधात घोडबंदर पट्ट्यातील गृहसंकुलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे, पालघर आणि नवी मुंबई पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेत या बैठकीमध्ये अवजड वाहतुकीवरती नियंत्रणाच्या सूचना दिल्या होत्या. आता घोडबंदरवरील गायमुख रस्त्याची दुरुस्ती सुरू झाल्यानंतर या भागातील नागरिकांना पुन्हा एकदा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. याविषयी वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे 12, 13 आणि 14 या दिवशी PWDचं DBMचं काम आणि त्याच्यावर TMCचं मास्टिंगचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्या दरम्यान जे ठाण्याकडनं घोडबंदरच्या दिशेने जाणारी जी जड अवजड वाहनं आहेत, म्हणजे 6 चाकी गुड्स व्हेकल आणि त्याच्यावरची म्हणजे 10 चाकी आणि त्याच्यावरची मल्टी ॲक्सल जी गुड्स व्हेकल्स आहेत त्यांना आपण नारपोली मार्गे डायव्हर्ट करत आहोत. म्हणजे त्यांनी पर्यायी रस्ता त्यांना असेल मानकोली, अंजूर फाटा, चिंचोटी कामन रोड मार्गे ते जाऊ शकतील. दुसरं, ते पुढे जाऊन शहापूर, वाशिंद, आबिटघर, वाडा आणि वाडा मनोर रोड मार्गे ते गुजरातला जाऊ शकतील, असं त्यांना पर्यायी मार्ग आपण सुचवलेला आहे. चार चाकींसाठी चालू राहणार आहे. पॅसेंजर व्हेकल्स, बसेस असतील, कार्स असतील, यांच्यासाठी हा रस्ता चालू राहणार आहे. पण या रस्त्यावर वाहतूक कोंडी होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी योग्य तो बंदोबस्त आपण नेमलेला आहे. वरनं म्हणजे आपल्या साईडनी 20 मिनटं आणि समोरच्या साईडनी 20 मिनटं किंवा त्याच्या अधिक वेळ काळ म्हणजे 30-30 मिनिटाचं आपण ब्लॉक देतो त्यांना. 30 मिनटं आपली ठाण्याकडनं मीरा भाईंदरकडे जाणारी वाहतूक चालू राहील आणि 30 मिनटं मीरा भाईंदरकडनं आपल्याकडे येणारी वाहतूक चालू राहील. अशाप्रमाणे आपलं वाहतुकीचं नियोजन आपल्या घाटात असणार आहे.
ज्यांना मुंबई, नवी मुंबई जायचं असेल, ह्या रस्त्यावर जर ट्रॅफिक जाम असेल तर आपण मुंबई मार्गे, जोगेश्वरी मार्गे नवी मुंबईला जाऊ शकाल किंवा आपण चिंचोटी, कामण, अंजूर फाटा या मार्गे आपण मुंब्रा मार्गे आपण नवी मुंबईला जाऊ शकाल. तरी निश्चित सुट्ट्या आहेत, सुट्ट्यात घरी राहून एन्जॉय केलं तर जास्त हे खूपच अर्जन्सी, इमर्जन्सी असेल तरच या रस्त्यावर प्रवास करावा, अन्यथा ह्या 3 दिवस आपण प्रवास करण्यास टाळलं तरी हरकत नाही.